करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शनिवारी मध्यरात्री शहरात ऑपरेशन ऑलआऊट राबवले असून त्यात मुंबई पोलीस दलातील सर्व वरिष्ठ अधिकारी सहभागी झाले होते. या कारवाईत एक हजार पंच्याण्णव सराईत गुन्हेगारांची तपासणी करण्यात आली. तसंच पाचशे छत्तीस धार्मिक व संवेदनशील ठिकाणांची तपासणी करण्यात आली. त्याशिवाय दोनशे पाच ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलं. यावेळी शहरात नाकाबंदी दरम्यान पाच हजार आठशे छत्तीस वाहनांची तपासणी करण्यात आली. मुंबईत लोकसभा निवडणुकीसाठी उद्या मतदान होणार आहे. त्या पार्श्वभूमीवरती शनिवारी मध्यरात्री सर्वत्र ऑल आउट ऑपरेशन राबवलं. पोलीस आयुक्त विवेक फणसळकर व विशेष पोलीस आयुक्त देवेन भारती व इतर वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या नेतृत्वात सर्व मुंबई पोलीस ठाण्यात ही कारवाई झाली. सर्व पाच प्रादेशिक विभागांचे अतिरिक्त पोलीस आयुक्त, सर्व तेरा परिमंडळ विभागांचे पोलीस उपायुक्त, सर्व विभागांचे सहाय्यक पोलीस आयुक्त, सर्व पोलीस ठाण्यांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आपापल्या कार्यक्षेत्रात उपस्थित राहिले आणि त्यांनी त्या ऑपरेशनचं वैयक्तिक निरीक्षण केलं. प्रत्येक पोलीस ठाण्यामधून जास्तीत जास्त मनुष्यबळ तैनात करण्यात आलं होतं. प्रत्येक कार्य करण्यासाठी समर्पित वैयक्तिक कामासह अभिलेखावरील गुन्हेगारांची तपासणी, संशयास्पद व्यक्ती किंवा वस्तू जसे की शस्त्रे, अंमली पदार्थ म्हणून वापरल्या जाणाऱ्या वस्तू शोधण्यासाठी नाकाबंदीचे व शोधमोहीम राबवण्यात आली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.